तर आता ही एक परात भरून काळी मिरी आहे जी आता उन्हात सुकत घातली आणि गरम मसाला एक ऊन भरपूर होता. आता हे धने आपण ह्यावर घालूया. आणि आजच्या व्हिडिओची आठवण म्हणून बॉबी पण राहात व्हिडिओत. आज जातलो माझो भाऊस विचार ठाण्यात गेले काय माका मदत करता, हे गेले तरी माका मदत करता. कसे पांग फेडू तुझे. हळू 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 एकदम पातळ घाल सुकत, हळू हा हळू, झपकन बाहेर जातील. बस बस, इथे फाटलेलं आहे तिथे नको. दे इकडे गुंडू, दे बोंडू, गुंडू घेऊ मी बोंडू दे.
परी.
तोंडात नाही घालायच्या. Good girl, good girl, thank you. आले कोणाला पाहिजे, कोणाला पाहिजे बोंदू, तुला पाहिजे पाहिजे. तर बॉबी काका तिकडे बुंडू बरोबर मस्ती करतोय, आमची वैनाबाई इथे मिरच्या कुटायला मदत करते आणि मी हळूहळू हळूहळू गावात गावात त्याच्यावर सगळं गरम मसाला आता सुकत घातलंय. धणे आहेत, बडीशेप आहेत, खसखस आहेत, मटण वेलची आहे, दालचिनी आहे, मोहरी आहे, जा तमालपत्र आहे, चक्री फूल आहे, मायपत्री आहे, काळी मिरी आहे, लवंग आहे, ही नागकेशर आहे, जायफळ आहे, मेथी आहे, मायपत्री आहे, हां हळद आहे आणि ही दगडफूल. खसखस तर झालं. एवढा सगळा गरम मसाला आपण आपल्या मसाल्यात वापरणार आहोत जो आपण आज करतोय. इथे बेडगी मिरची आहे जी तीन दिवस सुकवलेली आहे, देठ काढलेले आहेत. ती तिथे पटना मिरची थोडी आहे आणि इथे पटना मिरची थोडी आहे, ज्या तीन दिवस सुकवलेत आणि देठ काढून घेतलेत. अभी थोडा टाइम में स्टार्ट करेंगे अपन gharguti malvani masala. नमस्कार, मी अनिकेत रासम, Goshta Kokanatli या चॅनलमध्ये पुन्हा एकदा आपल्या सगळ्यांचं मनपूर्वक आणि सकाळ सकाळ स्वागत आहे. थांबा वहिनी, नुसता खाऊचा तुमका. वहिनी विचारता आमची भेळ करूया का? भेळच विचारली ना वहिनी? काय हो, भेळच विचारलास ना? करूया ना, नाही कोण म्हणता. तर लास्ट टाइम पण मी व्हिडिओ बनवलेला, पण फुटेज थोडीशी मिसमॅच झाल्यामुळे मला तो व्हिडिओ अपलोड नाही करता आला. आणि तो मसाल्याचा टेक मी एका व्हिडिओत वापरलेला की शेवटला जी आपण फायनल पॅकिंग केलेली, तर त्यावेळी आपल्याला बऱ्याचशा ऑर्डर आलेल्या. म्हटलं ठीक आहे, तर त्यांच्या आपण ऑर्डर घेतल्या आणि त्यांना सांगितलं तुम्ही आधी पैसे पाठवू नका, ज्यावेळी मी कुरिअरवाल्याकडे जाईन त्यावेळी तुम्ही मला तुम-, ते पैसे पाठवा आणि कुरिअरचे पण जे काय असेल ते सांगा.
तर आज आपण ऑफिशियल व्हिडिओ करतोय. आपण आपल्या आईच्या नावाने मसाल्याचा नवीन business सुरू करतोय. आईचं नाव आहे सुरेखा. सो Goshta Kokanatli प्रस्तुत सुरेखा मसाले. आणि त्यासाठी जे गुमास्ता लायसन असतं, फूड लायसन असतं, ते सगळं इन प्रोसेस आहे. तर तोपर्यंत मी हे मेकिंग करून घेतोय. आता ह्यामधला स्टॉक तुम्हाला नाही मिळणार. ह्यामधला स्टॉक ज्यांनी ऑलरेडी मला तीन तीन चार चार किलोची ऑर्डर दिली आहे त्यांच्यासाठी हा मसाला बनतोय. आणि हा व्हिडिओ अपलोड झाल्यानंतर तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये जो नंबर दिसेल तो माझा नंबर आहे, स्वतःचा पर्सनल नंबर आहे. सो तुम्ही त्या नंबरला फक्त व्हॉट्सअपवर इन्क्वायरी करू शकता आणि तुमची ऑर्डर प्लेस करू शकता. सो आपण ह्याच्यापुढे असाच घरगुती जो मसाला असतो तो असाच घरच्या घरी बनवणार आणि तुमच्यापर्यंत पोचवणार. आणि आई पप्पा मी आणि श्वेता, आता दादा वहिनी तर आहेत तर मदत करतायत, सोबत आजी पण आहे. सो जसे जसं जमेल तसं आपण सगळ्यात आधी घरच्यांची मदत घेऊन आणि त्यानंतर जर तुमच्या प्रेमाने आणि तुमच्या आशीर्वादाने मोठ्या ऑर्डर यायला सुरुवात झाली तर आपण गावातल्या ज्या महिला बचत गट आहेत त्यांच्यापर्यंत ह्या मिरच्या खास कुटण्यासाठी नेणार फक्त, म्हणजे जे दांडे काढायचे असतात आणि सुकवण्यासाठी, जेणेकरून त्यांना पण काहीतरी रोजगारात थोडीशी भर मिळेल. सो काहींना प्रश्न पडेल की इन्क्वायरीनंतर मसाला महाग आहे का असं वाटू शकतं काही जणांना. तर त्यांना एकच सांगेन, आमचा मसाला एक किलो पुढ्यात ठेवा आणि जे स्वस्त मसाले आहेत ते दोन किलो पुढ्यात ठेवा. सो आमचा एक चमचा वापरा आणि त्यांना त्या मसाल्यातले दोन चमचे घालायला लागतात, म्हणजे घोडा काय भाडा याकच असतात हा. सो आधीच क्लिअर केलेलं बरं. तर आता सुरुवात करूया आजच्या नवीन बिझनेसला, आमच्या आईबाप्पांचे आशीर्वाद घेऊन, तुमच्या सगळ्यांचे आशीर्वाद घेऊन. गणपती बाप्पा मोरया. तर मिरच्यांची देठं काढून झाली आणि उरलेल्या सुरलेल्या अशा बिया असतात ना, त्या बियांच्या मध्ये कधी कधी दगडं वगैरे येतात, थोडीशी वाळू येते. मग आता ती आजी व्यवस्थित चाळून घेते.
हो, चाळून घ्यायची.
सॉर्टिंग छान केली आहे, दांड्या दांड्या साईडला केल्यात. आता बियांचा हा एक लॉट राहिला आहे साफ करायचा, मग भाजायला घेऊ. आणि बियांमध्ये पण हां बियांमुळे मसाला चांगला होतो.
म्हणून तो मसाला चांगला होता असं करायचं.
काही काही जण बियाच वापरत नाही आणि जर बियाच नाही वापरलं तर मग मसाला कसला.
हो, बिया वापरायची नीट करून.
नाही, नाकात मिरची लागली. हां, तर जेवलो मस्त. सुरमई फ्राय होता आणि मसुराची आमटी होती आणि भात. चपाती एक होती ती खाल्ली, बाकीच्यांनी दोन दोन खाल्ली. आणि मला जास्त चपाती नाही आवडत, म्हणजे पोट वाढला. सो आता बॉबीला सोडून येतो फोंड्यामध्ये.
बिया घोळून घे बिया.
तर जेव्हा आपण मिरच्या विकत घेतो ना त्यावेळी एवढे मोठे मोठे दगडं पण असतात मिरच्यांमध्ये.
हो.
हे अशा प्रकारचे दगडं पण असतात. हे बघा, ही सगळी दगडं साफ करायला लागतात ज्या बियांमध्ये उरतात. आणि इकडे दाखव, आणि जोपर्यंत बिया स्वच्छ होत नाही तोपर्यंत आपण मसाला करू शकत नाही. सो तिथे तेवढ्या मी स्वच्छ केलेल्या मिरच्या बिया ठेवल्यात आणि आता ह्या एवढ्या स्वच्छ करून झाल्या की मग आपण जेवणार आणि भाजायला घेणार. आणि हे खूप कठीण आहे, याला दीड ते दोन तास जाणार.
तर बॉबी भाईंका सोडून इलाव फोंड्यात आणि या सगळ्या प्रोसेसला एक तास तर आरामात निघून जातो. आणि आज आपल्या सगळ्या मसाल्यांना मिरच्यांना छान ऊन लागलंय. मिरच्या ऑलरेडी दोन दिवस आधीच आपण रोज उन्हात सुकवत होतो, फक्त आज गरम मसाला सुकवला. आता तो कसा भाजतात आणि काय काय प्रोसेस असते ते आई पप्पांकडून बघून घेऊ. तर फायनली गणपती बाप्पा मोरया झालाय आणि आम्ही सुरुवात केली आहे मिरच्या भाजायला. लास्ट टाइम भाजत होतो तेव्हा पप्पांनी मास्क लावला नव्हता, यावेळी पद्धतशीर मास्क बिक्स आधीच तयारी करून ठेवली आहे.
वर खुर्ची हवी काय हो,
आणि ही ही मिरची
हम्म.
खुर्ची तर बरं होतं ना.
भाजतायत, ही बेडगी मिरची आहे,
तू घेता काय ते आटपून घेता आता काढू
अजून थोडी भाजायला हवी.
हम्म.
बबुला
तर आपल्याला बेडगी किती किलो आहे बाबा?
बारा.
बापरे, बारा किलो बेडगी आहे, आठ किलो पटना आहे. किती किलो गरम मसाला आहे?
आठ.
आठ किलो. आणि आमच्या आईचं फेवरेट ठरलेलं काम मसाल्याच्या बाबतीतलं, मटण वेलची फोडून देणं, त्यातल्या बिया वेगळ्या करणं आणि जायफळ फोडणं, त्यानंतर मग ती दालचिनीवर येते.
आणि जायफळ पडले जायफळ पडले
तर इथे हा पहिला लॉट झालाय रेडी आणि आता जरा बारदानावर थंड करायला ठेवणार. आमच्या वहिनी बाईक पण मसाल्यात लय इंटरेस्ट हा बाकी.
झालं
आता हा दुसरा लॉट बेडगी मिरचीचा. बेडगी मिरची काय काम करते बाप्पा? तिखट असते की ती पावडर व्हायला मदत करते?
कलर नॉर्मल तिखट.
कलरसाठी नॉर्मल तिखट.
हो नको ना थोडा तुझा आहे का
आणि पट पटना तिखट.
मांस आहे. पटना तिखट.
आणि आपला जो हा मालवणी मसाला होणार आहे तो कसा होणार आहे? तिखट होणार आहे की मीडियम होणार आहे?
तिखट पण नाही एवढा, चविष्ट म्हणजे रुचकर होतो या मसाल्यांमुळं.
आणि मार्केटमध्ये असे पण मसाले जे साडेचारशे पाचशे रुपये किलोने पण विकतात
ते विकतात याचं कारण काय आहे, ते एक असा एक पदार्थ मिळतो, पानं मिळतात ती
पानं मिळतात
गरम मसाल्याचा.
गरम मसाल्याचे सगळ्या टेस्ट त्या पानांमध्ये असते
काढा असं
ओके, मग ते हा एवढा सगळा घाट न वापरता ते पान घालतात,
आणि ते वापरतात. हां, शिवाय दुसरी गोष्ट देठ काढत नाही,
मग मिरच्यांचे देठ नाही काढत.
देठ नाही काढत, म्हणून त्यांना ते परवडतं. आणि ते त्यांचं मोठं म्हणजे त्यांचा उद्योगच मोठा आहे तो.
ओके, म्हणजे जिथे आपला एक चमचा लागेल तिथे त्यांचे तीन चमचे लागतात.
हां, त्याच्यात ते चार चमचे लागतात
त्यामुळे आपला जरा महाग असून पण पुरवठ्याला येतो आणि त्यांचा कितीही स्वस्त असला तो पुरवठ्याला येत नाही.
पुरवठ्याला येतो, पुरवठ्याला नाही येत.
आणि आपल्याला अंदाज आहे त्या गोष्टीचा.
आणि आपला रुचकर होतो, चव येते, स्वादिष्ट
हो,
वर तेल
होतो.
याच्या आधीचा झालेला तो पण छान झालेला, सगळ्यांचा रिव्ह्यू भारी आलेला आणि आमच्या पप्पांचं जजमेंट भारी आहे मसाल्याच्या बाबतीत.
हो हो हो,
आता हाताखाली ट्रेनिंग सेंटरमध्ये
बस बस.
बस ना
हम्म, फक्त कच्चा भाज.
तर मिरच्या भाजताना आपल्याला थोडंसं तेल पण वापरावं लागतं, म्हणजे मिरच्या भाजल्या चांगल्या जातात.
भाजून झालीच ना आणि ते
तर एका बाजूला सासू सुना मटण वेलची फोडतायत आणि आई त्यातल्या बिया बिया वेगळ्या करते. कारण मटण काय मिरची का
उन्हात ते टाकायला झाली असती मिरची. ते बघ किती गुण आहे भाजलेली.
आता कसलं ऊन
अगं तीन दिवस ऊनच दाखवते आपण मिरच्यांना आई.
म्हणजे तेल लावल्यावर जरा उन्हात जरा कुरकुरीत होते.
नाही, कुरकुरीतच राहणार आहे,
हा बघा मोडता काय
भाजल्या भाजल्या कसं उन्हात राहिलं मग तापलेले पटकन
मोडते ती काय.
कुरकुरीत आहे. हे मी बांधून ठेवलेली ना.
हो, आणि मंडळाला पाणी पुरवठा सप्लायचं काम आमची आजी करते.
हा आहे.
धन्यवाद. बारा किलो मिरच्यांमध्ये आता फक्त तीन लॉट झालेत, म्हणजे जेमतेम अजून असे दहा एक टोप अजून व्हायचे चान्सेस आहेत. आणि त्यानंतर पटना आठ किलो आहे आणि टोटल साडेसहा ते सात आठ किलोचा तर मस गरम मसाला आहेच सगळा पुरेपूर. निव्वळ दोन अडीच तास तर ह्या सगळ्या कार्यक्रमाला जातील असा माझा अंदाज आहे.
ते ना कोणाक बाई नाही म्हणत हा इथं हा इथं घातला तो रिप्लाय.
आमच्या आईला मामीचा फोन आणि आमचे मामी माकडे गप्पा मारतात.
मग असं दुसरं आपलं ऐकायला लागतं ना.
तर हा पाचवा टोप झाला.
असंच आहेत ते.
बेडगी तरी इतकी सोपी आहे भाजायला, पण पटना खूप कठीण आहे.
नाही तुम्हाला माहिती आहे ना, मी काय मस्करी करते, काय रागान नाही सांगत.
म्हणून पप्पांना खास म्हटलं मास्क लावाच आज तुम्ही.
मिरच्या भाज.
तर हा टोप नंबर सात. थोड्या थोड्याच मिरच्या घ्यायच्या, कारण जास्त घेतल्या ना तर काही भाजतात काही भाजतच नाही, मग त्या तशाच राहतात. आणि इथे अजून आपला हा एवढा बेडगीचा स्टॉक आणि तिथे तेवढा उर्वरित. आणि मध्ये मध्ये थोडंसं तेल घालायचं, जे आपण नेहमी म्हणतो ना मसाल्यात तेल सुटता, ते ह्यातलं पण थोडंसं सुटायचं कारण असतं. आणि ऑलरेडी मिरच्यांमध्ये मसाल्यांमध्ये गरम मसाल्यात तेल तेलकटपणा <coughs> असतो. <coughs> खपा. तर फक्त बेडगी मिरची भाजायला आम्हाला जेमतेम एक तास गेला. <coughs> आणि आता ह्या बेडगी मिरचीच्या बिया आहेत ज्या साफ करून आम्ही भाजायला टाकल्यात.
किती दगड होते, बारीक बारीक दगड बियामध्ये.
हो, खूप निवडायला लागलं.
हा
तर हे भाजून झालं की main task Patna, Patna pirates. आई तुझ्यात आणि पप्पांमध्ये सगळ्यात भारी मसाला कोण बनवू शकतो?
पप्पा बनवू शकतो.
पप्पा बनवतात ना, त्यांना अंदाज परफेक्ट भेटला ना मसाल्याचा.
नाही, माझ्या अशी चांगला बनवतो मसाला.
हां. आणि आता पप्पांनी तिथे बेडगी सगळी क्लिअर केली. आणि आता ज्या मिरचीला मी जास्त घाबरतो, पटना डेंजर मिरची.
मसाला केलेला बाबा तोंडाला.
आई म्हणते ह्याच्यापेक्षा डेंजर लावंगी.
हा भयंकर तिखट.
कसं झालं मसाला? काय म्हणते,
हम्म, त्याच्यात मी आणतच नाही लवंगी कधी आता.
एकदम झणझणीत झालेला.
तिखट भयंकर, तोंडातच घेऊ शकत नाही.
गरम मसाला कमी करून बघायचा.
माहित नाही ना रे सुरुवातीला तेव्हा.
अच्छा,
ही लवंगी घेतली आपली लोक घेतात, आम्ही घेतली लवंगी.
पण गरम मसाल्याचा मसाला टिकतो चांगला ना, आणि मग वेगळा गरम मसाला घालायची गरज नाही लागत आपल्या मसाल्यात.
हा गरज नाही लागत. नंतर नंतर फिका पडल्यावर घालावी लागते, आता नको, आता ताजा मसाला आहे.
हां, ओके.
हो नेतो ना. तर मिरची भाजताना किती ठसका लागतो ना, डेंजर बाबा बाबा बाबा. मग अशी बेडगी भाजवतो तेव्हा पण नुसता खोकून गेलो. मिरची केवढी भाजावी याचा अंदाज येत नाही पप्पांसारखा. आणि आता त्यानंतर पटणाच्या झाल्या की <clears throat> की गरम मसाला भाजायला घ्यायचा आहे. आता हा टोप झाल्यानंतर पटणाचा एक टोप इकडे आहे. आई लालबागला तू असायचीस सुरुवातीला, तेव्हा घरी मसाला करायची की विकत आणायचे?
विकत आणायचो आम्ही.
घरी नाही करायचे कोण?
नाही कोण.
ओके. तेव्हा काय मसाल्याचा भाव होता आई?
आमची मावशी वगैरे मावशी वगैरे कुठेही तेव्हा द्यायची.
तेव्हा मसाल्यांचा भाव काय होता?
आता नाही एवढं काय आठवत.
लालबागला मसाले सगळ्यात महाग आई,
हो.
मोठे मोठे मसालेवाले सगळे थकडे. तर आता पटणाचा सेकंड लास्ट टोप आणि त्यानंतर ह्या शेवटच्या एवढ्या मिरच्या आहेत. नाही, या दोनदा होतील. ह्या पण आठ किलो आहेत. डेंजर. एक टोप भाजला आता मी, मस्त खोकला लागला जोरात. अजून आमच्या आवश्यक माका एवढी मटण वेलची फोडून देऊची हा. मग ती अशा प्रकारे साफ करणार, बिया वेगळ्या करणार, साली वेगळ्या करणार, कारण तिचं असं म्हणणं आहे की अख्खी टाकली तर आतमध्ये भाजलं जात नाही. म्हणजे प्रत्येक गोष्टीची आमची आऊ काळजी घेते. आणि दोन तीन पानं हवे उडून निघलेली आहेत हा, नाही तर म्हणशात हायजीन नाही. तर आता म- मिरच्या भाजून झाल्यानंतर पप्पांनी इथे ही काळी मिरी घातली. काळी मिरी काय काम करते पप्पा?
काळी मिरी मिरचीचा तिखटपणा असतो त्याच्यात थोडासा अजून वेगळा तिखटपणा आणतो,
हा, अच्छा, म्हणजे काळी मिरी काळी मिरी स्वतः पण तिखट असते.
मसालेदार. हा तिखट आहे.
आता ही भाजली की नाही कसं समजतं?
हे चावून बघायचं समजतं.
अच्छा, ओके. तर हिला पाच एक मिनिटं जातील भाजायला पूर्ण.
पाच सात मिनिटं जातात.
हो. तर काळी मिरीचा रंग पण बदलला आणि पप्पा म्हणतात आता ही फायनल भाजून झाली आपली.
हे बाबू, बाबू. नाही घेत.
तर परी आजोबांका सांगता माका घ्यावा, आजोबा आज बिझी. तर इथे आमच्या पप्पांनी लवंग घातली आहे.
लवंग झणझणीतपणा आणते मसाल्यात.
ओके.
हम्म. आपण जे म्हणतो ना छान झणझणीत झालंय, तर ते लवंगमुळं.
हा, ओके,
आता भाजल्यावरच वास बाईचा.
बर. हिला काय वास येतो का?
हा
बाबू, ए बाबू.
मसाले भाजतो आपण
आपण हे सगळे मसाले भाजतो म्हणून याला भाजका मसाला.
म्हणून हा भाजका मसाला.
ओके.
हम्म.
आणि नुसती ती मसाल्याची पावडर असते ती?
हा ती साधी पावडर असते नुसती.
ओके.
हम्म.
उन्हात दाखवून कु- कुटून घेतलेली.
फक्त हा कुटून घेतात.
ओके.
नुसती मिरची पावडर.
हम्म, बघा वास आला लवंगचा.
हम्म. त्याचा स्वादच आणतो, टेस्ट आणतो हा मसाल्याला.
चक्री फुल ना? ओके.
हम्म.
सो आता पप्पा यामध्ये चक्री फुल घालतायत. आणि अं, मोजमाप असं ॲक्युरेट आत्ता नाही सांगू शकत, कारण अं, अ, पप्पांनी त्यांच्या अंदाजे सगळं घेतलं आहे. सो बरेच जण प्रयत्न करतात घरी मसाला करायचा, काही जण घाबरतात सुद्धा, काही जण प्रो सुद्धा असतात पप्पांसारखी. अ, काही जण प्रयत्न करतात, त्यांचा मसाला कधी कधी चुकतो किंवा चुकेल म्हणून ती मंडळी घरात करा करणं टाळून अ, बाहेरूनच विकत घेतात मसाला. आणि पप्पा आज इतकी वर्ष मसाला करतात, त्यामुळे त्यांचा ह्या सगळ्या गोष्टीत हात बसलेला आहे. त्यामुळे त्यांना क्वांटिटी सांगितली की त्यांना अंदाज कळतो की काय किती लागेल. जसं की आम्ही लवंग जास्त आणलेली यावेळी, तर पप्पा म्हणाले की एवढी लवंग नाही लागणार, तर त्यातली त्यांनी काढून ठेवली, कारण ते झणझणीत असते. सो काही जणांना तो खाल्ल्यानंतर झणझणीतपणा जाणवतो घशाकडे, म्हणून मग त्यांनी ती काढून घेतली. तर आता आमच्या पप्पांनी यामध्ये घातले धने. धन्यांचा रंग बदलतो ना पप्पा,
धन्यांचा रंग बदलतो.
म्हणजे पूर्ण भाजून झाले की त्यांचा रंग बदलतो.
हा, असा लालसरपणा येतो त्याच्यात.
ओके, आता पप्पांनी यामध्ये मोहरी घातली आहे. आता मोहरी भाजून झाली की जायपत्री, मायपत्री, नागकेशर, जायफळ, मेथी, हळद, त्यानंतर हे दगडी फूल, दालचिनी, मटन वेलची, बडीशेप, खसखस, साई जिरं हे सगळं घालणार आहे. पप्पा आता काळोख होत आलाय, साई जिरा भाजून झालंय, बडीशेप भाजून झाले पप्पा.
हो.
आता दगडफूल राहिलं, तमालपत्र, दालचिनी, जिरं भाजून झालं,
जिरं झालं माझं.
मटन
मटन वेलची राहिली.
मिरची आणि
हे झालं की झालं. मग आपला मसाला आता कुटायचा आहे. सो सुरेखा मसालेच्या बिझनेसला तुला माझ्याकडून ऑल the best.
Thank you.
आणि सगळ्यांना सांग की कमीत कमी अर्धा अर्धा किलो तरी सुरुवातीला चवीपुरता ऑर्डर करा.
वापरून बघा,
हं? भरपूर मागवायची गरज नाही. सुरुवातीला तुम्हाला अर्धा किलो टेस्टिंगसाठी मागवा आणि मग तुम्हाला आवडला तर तुम्ही पुढे मोठी ऑर्डर देऊ शकता.
आवडला तर अर्धा. हा. हम्म.
आणि तुमच्या प्रियजनांना, तुमच्या नातेवाईकांना, तुमच्या मित्रमंडळींना, शेजाऱ्यांना आपल्या मसाल्याबद्दल थोडीशी माहिती सांगा, म्हणजे माउथ पब्लिसिटी होईल आणि आमच्या आईच्या नावे एक सुंदर फॅक्टरी घालायचा मला संधी मिळेल.
माहिती द्या.
All the best. तर मित्रांनो, तर सगळा भाजलेला मसाला आपण मिरच्या सॉरी मिरच्या त्यानंतर गरम मसाला गोण्यांमध्ये भरून घेतला आहे, कारण आता वातावरण थंड होत जाणार तर त्या मिरच्या भाजून काही उपयोग नाही, म्हणून आता त्या पॅक करून ठेवणार.
Thank you.
आणि जर आत्ता डंक चालू असेल तर मी आत्ताच जाईन, नाही तर मग मॉर्निंगला जाऊन मसाला कुटायला घालणार.
लाल मिरची
चला आता पॅकअप करायची वेळ जवळ आली, सगळ्या भांडी आतमध्ये नेऊ.
त्याच्यात आहे मालच पाहिजे.
तर आजचा दिवस दुसरा आहे आणि आपण आता चाललोय मसाला घेऊन कणकवलीला कुटायला. आणि फोंड्यात आमच्या हल्ली लय हॉर्न वाजूक लागलेत, कारण गगनबावडा घाट आहे बंद, सो ट्रॅफिक त्या मानाने खूप जास्त होते. आता कणकवलीच्या गिरणीत जाऊ आणि काल जो आपण मसाला केलाय तो कशा प्रकारे कुटला जातो डंकावर आणि काय पद्धत असते ते सगळं बघू. तर मित्रांनो, हे ते मामा ज्यांनी माझा लास्ट टाइम मसाला लावून दिलेला आणि हा आहे तो सहा बांबूचा डंक आणि अशा प्रकारे इथे मसाला एकदम छान पावडर होऊन येते. तर आता आपल्या हा पहिल्या लॉटचा मसाला आहे, किती किलो होईल ते शेवटला बघायला मिळेल. बघू आता किती वेळ जातो इथे.
तर ही गिरण मोठी आहे खूप आणि आई पप्पा पाठवून येतात, सो ते येईपर्यंत मी थांबतो. मग आई पप्पांच्या समोर हा मसाला बनेल, म्हणजे लक्ष ठेवतील, असं काही प्रॉब्लेम नाही, तरी पण लक्ष ठेवलेला नेहमी चांगला असतो. सो आई पप्पांची वाट बघतो आणि त्यानंतर मला आता जायचं आहे कुडाळमध्ये दादा वहिनीला आणि परीला घेऊन. सो आता आई पप्पा आले की आमचा दुसरा प्रवास सुरू होईल आणि पटापट आता मसाल्याची ऑर्डर करू सुरुवात.
तर मामा
इथे आता आपला मसाला लावायला घेतलाय, हे आपल्या मिरच्या घातल्यात आणि त्या बेडगी आहेत. मला वाटतं हे सगळं एकत्र राहील नाही राहील माहित नाही, पण ठीक आहे बघू. ए ए ए ए उरलेलो मसाला सुकट ठेवले नाही माझो. तर आता आई पप्पा पण आलेत मसाला कसा कुठत बघायला. नवीन business. एक दिवस अशीच ऑफिस मध्ये खुर्ची लावून बसणार तू. अजून आपला एवढा मसाला कुटायचा बाकी आहे. तर मित्रांनो आपल्या पहिल्या ऑर्डरचा मसाला झालाय रेडी. आता मी इथे वेट करणार आणि वेटच्या हिशोबाने त्यांचे काही पैसे झालेत ते त्यांना पे करून आपण आता हा मसाला घेऊन जाणार घरी. किती गोण्या झाल्या? एक दोन तीन चार पाच सहा. बघू आता किती किलोचा. सो मित्रांनो आता मसाला तर वेट करेनच, बाकी तुमच्या सगळ्यांचे आशीर्वाद राहिले तर छान छान ऑर्डर पण येतील. आणि जे मी माझ्या आईसाठी स्वप्न बघतोय तिच्या नावाने एक मसाल्याची छान कंपनी, माहीत नाही आता हे कितपत सक्सेस होईल, I don't know. Food licence वगैरे ऑलमोस्ट रेडी झालं आहे, सो त्याचा पण काही इश्यू नाही. लवकरच आपण एक छानशा पॅकिंगने पण द्यायला सुरुवात करू. फक्त आता मी वाट बघतोय तुमच्या सगळ्यांच्या ऑर्डरची. नंबर आहे double seven three eight double zero double two six zero आणि तुम्हाला एन्क्वायरीसाठी हा व्हॉट्सअप नंबर आहे. सो तुम्ही या नंबरवर एन्क्वायरी करू शकता. माझा स्वतःचा पर्सनल नंबर आहे. सो भरपूर साऱ्या ऑर्डर करा आणि छान छान कमेंट करा जर व्हिडिओ आवडला असेल तर. बाकी चॅनल नाही असेल तर काळ्या कलरचं बटन आहे ते सबस्क्राईब करा. आणि आमच्या आईसाठी एक आज व्हिडिओ तो बनती आहे. आमच्या आईला कॉन्फिडन्स खूप कमी आहे या बिझनेसबद्दल. सो तुम्ही सगळ्यांनी एक कमेंट करून कॉन्फिडन्स आणि एक ऑर्डर करून कॉन्फिडन्स दिलात तर नक्कीच आमच्या आईसाठी मी हे माझं जे स्वप्न बघितलं ते मी पूर्ण करेन. बाकी लाईक करायला विसरू नका, शेअर करायला विसरू नका लिंक. भेटू उद्याच्या भागात, तो पण टाटा बाय, टेक केअर, काळजी घ्या, सोयीन राहा.